विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला I C D S अंगणवाडी मुख्यसेविका यामधील महत्त्वपूर्ण टॉपिक आहे महिला व बालविकास योजना यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आपण जी व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक नऊ आहे. या आधीचे सर्व व्हिडिओ आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या वेश्या व्यवसायातून पोलिसांनी सुटका केलेल्या व लालबत्ती विभागातील स्त्रिया व मुलांचे संगोपन करण्यास केंद्र सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहेत मनोधैर्य, स्वाधार, स्टेप की उज्ज्वला. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, उज्ज्वला. पुढील प्रश्न, धनलक्ष्मी योजनेचे खालीलपैकी उद्दिष्टे कोणते आहेत? अ विधान बघून घ्या. बालिका जिवंत ठेवणे व तिची काळजी घेण्यास बालिकेच्या कुटुंबासह प्रोत्साहन व वित्तीय प्रोत्साहन देणे. ब विधान आहे बा बालिकेच्या कुटुंबाचा रूढिवादी दृष्टिकोन बदलणे. तर ही जी दोन विधाने आहेत त्यापैकी बरोबर कोणतं? तर लक्षात घ्या, सर्वप्रथम नोट डाऊन करून घ्यायचं, ही धनलक्ष्मी योजना आहे आणि याच्या अंतर्गत ही जी दोन्ही विधाने आहेत ती अगदी बरोबर आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. तर लक्षात घ्या, हे जे तांत्रिक प्रश्न आहे ना त्यावर आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार प्रश्न उपलब्ध आहेत. अगदी कमी फीमध्ये तुम्हाला हे मटेरियल भेटून जाईल. याकरिता तुम्ही मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करा, तुम्हाला P D F file provide केल्या जातील. पुढील प्रश्न आहे, स्त्रियांच्या साक्षरतेवर भर देण्यासाठी सन दोन हजार नऊमध्ये कोणती योजना राबवण्यात आली? सर्व शिक्षण, साक्षर भारत, सर्वांसाठी शिक्षण की राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान. पुढील प्रश्न, राज्यगृहे डॅडॅश वर्षे या वयोगटातील निराधार, निराश्रित, परित्यक्ता, कुमारी माता, संकटग्रस्त, अत्याचाराला बळी पडलेल्या महिलांना आश्रय देऊन त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी शासकीय महिला राज्यगृहे स्थापन करण्यात आले आहेत. तर कोणत्या वयातील या स्त्रिया आहेत? तर सोळा ते साठ वर्षेपर्यंत. पुढील प्रश्न, शासकीय महिला राज्यगृहे खालीलपैकी कोणत्या सेवा सुविधा पुरवण्यात येतात? अ विधान आहे, लाभधारक महिलांना संस्थेत अन्न, वस्त्र व निवाऱ्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. ब विधान आहे, आवश्यकतेनुसार वैद्यकीय सेवा पुरवण्यात येतात. क विधान, अविवाहित किंवा घटस्फोट असलेल्या विवाहासाठी प्रयत्न केले जातात. ड विधान, महिलांना कायदेविषयक सल्ला मदतीची गरज असल्यास संस्थेमार्फत कायदेशीर मदत उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जातात. आता ही जी चार विधाने आहेत त्यापैकी कोणती विधाने विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, वरील सर्व विधाने बरोबर आहेत. एकदा व्हिडिओ पॉज करा, स्वतः रीड करा, नक्की तुम्हाला याचा जो काय म्हणताल बॅकग्राऊंड आहे तो कळून जाईल आणि परीक्षेत असा प्रश्न विचारला तर नक्की तुम्ही तो अटेम्प्ट करू शकता.
पुढील प्रश्न आहे, शासकीय महिला राज्यगृहाचे लाभार्थी कोण असू शकतात? अ विधान आहे सोळा ते ऐंशी वर्षे वयोगटातील निराधार, ब निराश्रित, परित्यक्ता कुमारी माता, अत्याचाराला बळी पडलेल्या महिला. तर यापैकी कोणती विधाने बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो? तर लक्षात घ्या, बी सी डी ही विधाने बरोबर आहे. तर शासकीय महिला राज्यगृहाचे जे लाभार्थी आहेत तर या ठिकाणी काय चुकलं इथं, तर सोळा ते साठ पाहिजे होतं, बरोबर. सोळा ते साठ असतं तर हे बरोबर असतं. निराश्रित हे जे तीन विधाने आहेत ती अगदी बरोबर आहे. एक रिक्वेस्ट विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे आणि शक्य असेल तर खाली thank you comment करायचं आहे. लक्षात घ्या, ही छोटीशी ॲक्टिव्हिटी आम्हालाही मोटिवेट करत असते की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका, लगेचच एक लाईक करून द्या. पुढील प्रश्न, एकोणीसशे चौसष्टमध्ये डॅडॅश यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण आयोग स्थापन करण्यात आला. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, डी एस कोठारी. पुढील प्रश्न, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम अठ्ठ्याहत्तरचे पोट कलम एक नुसार कोणती समिती स्थापन करण्यात येते? तर याचं योग्य उत्तर आहे महिला व बालविकास समिती. त्यानंतर पुढे जाऊयात, नेक्स्ट क्वेश्चन, देवदासींच्या कल्याणाचे काम करणाऱ्या समाजसेवकास कोणता पुरस्कार दिला जातो? तर यांना विद्यार्थी मित्रांनो लताताई सकट पुरस्कार दिला जातो. पुढील प्रश्न, महिला व बालविकास क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करीत असलेल्या समाजसेविकांच्या व संस्थांच्या कामाची दाद घ्यावी व इतर समाजसेविकांना संस्थांना त्यापासून प्रेरणा मिळावी, जेणेकरून महिला व बालकांच्या उन्नतीसाठी समाजसेविका व संस्था सरसावून पुढे याव्यात. यासाठी महिला व बालविकास क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करीत असलेल्या राज्यातील समाजसेविकांना व संस्थांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने पुरस्कार दिला जातो. याचे स्वरूप काय? अविधान आहे राज्यस्तरीय वैयक्तिक एक लाख एक रुपये, जिल्हास्तरीय वैयक्तिक दहा हजार एक, विभागीय स्तर पंचवीस हजार एक. तर यापैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर याचं योग्य उत्तर योग्य उत्तर आहे एक, म्हणजे ही तिन्ही विधाने अगदी बरोबर आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही एकदा रीड करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर खाली ही बघू शकता आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, आज ज्या पद्धतीचे प्रश्न आपण बघितलेत त्याच पद्धतीने आपल्याकडे दोन हजार प्रश्न उपलब्ध आहेत. यामध्ये I C D S योजना, कायदे, पोषण अभियान, संगणक हे सर्व टॉपिक आपण कव्हर केले आहेत. आणि लक्षात घ्या, यावर पन्नास ऑनलाईन टेस्ट तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. त्यासोबत पी डी एफ स्वरूपात तुम्हाला मटेरियल दिलं जात आहेत. याकरिता तुम्हाला Application डाउनलोड करायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ठिकाणून तुम्ही Application डाउनलोड करा, हा कोर्स परचेस करा. याची जी प्राईस आहे ती आहे two forty nine. Online test दिल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी भेटणार आहेत. जर तुम्हाला कंप्लीट पॅकेज पाहिजे असेल ज्यामध्ये अठरा हजार प्रश्न, याची जी प्राईस आहे ती आहे पाचशे रुपये फक्त. यामध्ये सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर बौद्धिक चाचणी, पोषण अभियान, संगणक ज्ञान, एकात्मिक बालविकास योजना व कायदे हे सर्व आपण कव्हर केले. या दोन्ही कोर्सच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. जर तुम्हाला व्हॉट्सॲपद्वारे जर मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच एक लाईक करायचं आहे आणि शक्य असेल तर आपल्या फ्रेंडपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. Thank you.